नाही विनंती करतो की आपण याबद्दल काही शिकू जयशिवराय आज सेलू तालुक्यातील फोर डिग्रस याला डिग्रज जहागीर असं म्हणतात पुन्हा एकदा सर्व राजकीय पक्षांना गावबंदी करण्याचा मोहीम आपल्या गावातून सुरू झाली आज आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून कारण कुणाला असं वाटेल की हे व्हिडिओ मागचे आहेत मागचं जुन्या गावबंदी आहे का तर असं नाही आहे आणि माझी सकल मराठा समाज बांधवाला विनंती आहे जो जो हा व्हिडिओ बघेल त्याने त्याने हा व्हिडिओ शेअर करणं अत्यंत गरजेचं आहे महाराष्ट्राला कळू द्या ही मोहीम जागीर डिग्रेस इथून चालू झालेली आहे काय होईल आपण आता हा निर्णय घेतला की आपल्याकडं प्रशासनाचा दबाव येईल गावामध्ये अधिकारी येतील आणि तुम्हाला असं गावबंदी करता येणार नाही असं या माझी माजी राजकीय नेत्याकडून त्यांच्यावर दबाव वाढवला जाईल आणि तो आपल्या गावापर्यंत येईल गावातील सकल मराठा समाजाला विनंती आहे असे जर लोक आले तर यांना भीक घालू नका कारण आम्ही गावासाठी आहे आणि गाव आमच्यासाठी आहे बाकीच्या लोकांना घेणार नाही अनेक प्रकारचा दबाव टाकण्याचं काम करतील पण या राजकीय लोकांना सांगायचंय गाव आमचं सा आम्ही ठरवू आमच्या गावात कोण येईल आणि कोण येणार नाही आणि सुद्धा विनंती आहे तुम्ही सुद्धा समाजाच्या भावना लक्षात ठेवा आग्रह धरू नका आणि नेत्याला विनंती आहे एक आणि दोन कार्यकर्ते म्हणतील आम्ही एक तुम्ही या या, या गोष्टीवर राहू नका कारण दोन कार्यकर्ते कुणीकडे आणि गाव कुणीकड तुमच्या गाडीच्या आणि चष्म्याच्या काचा फोडल्याशिवाय आज समाज राहणार नाही ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा म्हणत असतो पाण्यात राहून माश्याशी आणि महाराष्ट्रात राहून मराठ्यांशी कधी वैर करायचं नाही सगळेजण सारखे आता आठ दिवस म्हणून दादा जरांगे पाटील उपोषणाला बसले होते एकालाही वेळ भेटला नाही तिथं जायला कोणताही नाही नेता तिथं गेला नाही सगळे हरामखोर ते आमच्या लक्षात आलं म्हणून हरामखोर लोकांशी न्याय कधी करायचा नसतो त्यांच्यासोबत कशी हरामखोरी करायची हे मराठ्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे हे कोणी शिकवायची गरज नाही काल आंतरवाली सराटी या ठिकाणी शेलू ते आंतरवाली भव्य मोटरसायकल रॅली निघाली होती रस्ता आडून धरला होता वीस लोकांना सांभाळायला शंभर वाले होते तुम्ही नेमकं दुटप्पी पुन्हा भूमिका का घेताय आमचा ग्रह विभागाला बी म्हणणं आहे रॅली अडवायला आम्हाला आम्ही आडव कोणाला मराठा कधी कोणाला अडवल्या जात नाही कारण तुफान आणि मराठे हे कोणाच्या न अडवले जात नाहीत ते स्वतःच वेळ आल्यावर शांत होतात आणि परिस्थिती बिकट झाली जेव्हा जेव्हा परिस्थिती बिकट मराठा तेव्हा तेव्हा तेवढाच ते तिखट राहतो आम हा आमचा इतिहास आहे तोही विसरता कामा तो नाही पण आम्ही संयमाची भूमिका घेतली आम्हाला माहित आहे की तुम्ही सहाशे पोलीस ज्यावेळेस आपली रॅली गेली त्यावेळेस सीआरपीएफ ची एक तुकडी तिथे आली होती त्यांनी त्या स्थळाला त्या ठिकाणी ते उपोषणाला कोणतरी बसलो होतं मधामध्ये त्याला त्या ठिकाणी संरक्षण दिलं आणि मग आम्हाला कळालं तुम्ही आम्हाला नाही त्याला संरक्षण देऊन आम्हाला तिथून रस्ता आमच्यासाठी बंद नाही केला तर तुमच्या मध्ये भीती आहे की मराठ्याचे पोर जर तिथं घुसले तर तंबू सगळं त्याला उचलून आणल्याशिवाय राहणार नाहीत म्हणून तुम्ही हे गोष्ट केली परंतु प्रत्येक गावातील तालुक्यातील जिल्ह्यातील मराठवाड महाराष्ट्रातील सर्व तरुण बांधवांना विनंती आहे समाज बांधवाला विनंती आहे आपण सुद्धा आपल्या गावामध्ये एकाही नेत्याला येऊ देऊ नका नेत्याची चाटुगिरी बंद करा सगळे जण आराम आहेत आता इथून पुढे येणाऱ्या विधानसभेला जरांगे पाटील जी भूमिका घेतील ती आपल्या सगळ्याला मान्य असेल आपण एकच वाक्य बोलायचं आता कसं कस आता आमचा एकच दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर आम्ही फक्त मनोज जरांगे पाटलाचं नेतृत्व मान्य केलंय आयऱ्या गायऱ्याने आमच्या आता नादाला लागू नये आणि महाराष्ट्रात मराठ्यांच्या विरोधात गेला त्याचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही हा इतिहास आहे या इतिहासाची पुनरावृत्ती येत्या विधानसभेला आम्ही केल्याशिवाय राहणार नाही एवढंच आमची विनंती आहे जय जिजाऊ जय शिवराय एक मराठा एक मराठा धन्यवाद बाबा कसे हा बोला आम्ही आम्ही शपथ घेतो की इथून पुढे गावामध्ये कुठल्याही राजकीय नेत्याला पक्षाच्या पुढाऱ्याला गावामध्ये येऊ देणार नाही आणि जर कोणी येण्याचा प्रयत्न केला किंवा त्याला आणण्याचा प्रयत्न केला जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही एक दोन टक्के समाज लोकांसाठी समाजाशी आम्ही कधीच तक्रारी करणार नाही एवढी विनंती योडी आमी करतो, आणि तर पाटला सोबत मन धनाने लढाई जिंकेपर्यंत सोबत राहू एक मराठा एक मराठा